लोकसभेची आमची तयारी नाही आहे मग कोणाले पाळाचून कोणाला निवडून ते करू भाऊ खासदार या भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे भाजपमध्ये गेल्यास आल्याला न गेल्यासारखं आहे काय न गेल्यासारखं काय झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण पहिले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत आता त्या हिंदू शरणी झालेल्या आनंदरावडसूड ठाण मानून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते देखील दावा आहेत जागेवर अमरावतीच्या अजित पवारांसोबत जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं त्यांची खलबत झाली चर्चा झाली कसं चर्चेला काही अर्थ नाही आहे मला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे ते मला माहित नाही दिल्लीवरून काय होईल याच्यावरच आहे सगळं एवढा मोठा निकाल थांबला असता का तुम्हाला कोरटा जर थांबत इथं या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये जिवंत काय अडसुळांना जर उमेदवारी मिळाली तर, तर तुम्ही त्याच्यासोबत असणार आहे कारण तुम्ही एकनाथ शिंदेसोबत गेलेले होते मी आताच कसं काय सांगणार आहोत मी काय असं काही का ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य ग गावातला आम्ही सांगू ठरवू अगर जो बताएंगे वो तसं कुछ रिजल्ट बी आणायचे ये ना रिझल्ट हो येऊ असं करू तर पुढचा खासदार कमळावरचाच असेल असं भाजपचं म्हणणं आहे नेमकं काय म्हणाले यावे भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहेत तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे त्याची काळजी बी जे पीनं घेतली पाहिजे यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपवते भाजप ता आम्हाला संपवण्याची ताकद नाही हा पक्ष किती काहीतरी मोठा असला तर पास त्यांच्यापाशी संख्या आहे आमच्यापाशी क्वालिटी आहे गुणवत्ता हमारे पास है और संख्या उनके पास है और सभी लढाई से नहीं जीती जाती गुणवत्तेचे है असं म्हटलं जाते की यावेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि चारशे च्या पार्स शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे मजुराला काय चान्स भेटणार आहे सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का ते बदलणं गरजेचं आहे ना आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटते मला सांगा बरं तुम्हालाच प्रश्न आहे माझा काय बदललं काँक्रीटचे रस्ते झाले म्हणजे बदललं काय अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तच्या तशाच घर करून आहे आणि दिवसांदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिलं तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्याव्या ही व्यवस्था संपली आहे देश भाजपने शेतकऱ्यांसाठी जे चौदाला आश्वासन दिलं होतं चौदाला नाही एकोणीसलाही पूर्ण झालेलं नाही आहे पन्नास टक्के नफा धरून भाव जो द्याच मोदीजीनं गॅरंटी दिली होती ती गॅरंटी संपलेली आहे गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही आणि आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्त्वाचा आहे आमचं सगळं पानदान वाढलं वास झालं तरी चालत पण शेतकरी शेतमजूर घोर गरीब वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था तुम्ही सांगा आत्ता मी काल त्या दिवशी सांगितलं का प पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे शेतकऱ्यांना काय भेटल कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलं काय एस टीमध्ये डायवर जातं भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार ही विषमता काय देशामध्ये त्याचे कष्ट अधिक आहे बघा एसीत फिरतं बिचारा तो आणि सगळेला घेऊन फिरतं एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणार आहे चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकले प्रवास घेऊन जाणार आहे फक्त वीस हजार।, हजार पगार तर हे चुकीचं आहे ना